श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सगळीकडे नवरात्र उत्सव अगदी उत्साहाने साजरा केला जात आहे. तर नवरात्रीमध्ये दुर्गापूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते. त्याचबरोबर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसात कन्यापूजनालाही विशेष महत्त्व आहे. मुलींची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर बघा, यावर्षी महाअष्टमी आणि नवमी तिथीचा क्षय झाला असून अकरा ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर अकरा ऑक्टोबरलाच आपल्याला कन्यापूजन करायचे आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे कन्यापूजन केले जाते. कुणाच्या घरी अष्टमी तिथीला केले जाते तर कुणाच्या घरी नवमी तिथीला केले जाते. मात्र बघा, यावर्षी अष्टमी आणि नवमी तिथी ही एकाच दिवशी आलेली आहे. म्हणूनच प्रत्येकाने अकरा ऑक्टोबर याच दिवशी कन्यापूजन करायचे आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचे विशेष महत्त्व आहे. कन्यापूजनाला या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये अत्यंत महत्त्व असते. तर बघा, शास्त्रानुसार मुलींना वेगवेगळ्या देवींचे रूप मानण्यात आलेले आहे. नवरात्र साजरा करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी सन्मान करावा. आणि त्याचबरोबर बघा, प्रत्येक वयोगटातील मुलींची पूजा केल्याने त्यांचे काय फळ मिळते याबद्दलची सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, दोन वर्षांच्या मुलीला कुमारिका म्हटले असून तिचे पूजन केले असता दारिद्र्य आणि दुःखाचा नाश होतो. आणि त्याचबरोबर तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते, धनधान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. पाच वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिची पूजा केल्याने शत्रूचा नाश होतो. आणि सहा वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते. तर तिची पूजा केल्याने ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि सात वर्षांची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते. तिच्या पूजेमुळे दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो आणि त्याचबरोबर वाद विवाद याच्यामध्ये आपल्याला विजय प्राप्त होतो. आठ वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्याने ऐश्वर्य तसेच साधनेत सफलता मिळते. आणि नऊ वर्षांच्या कन्या म्हणजे सुभद्रेचे रूप. तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर दहा वर्षाच्या कन्येला श्रीमद्देवी भागवत महापुराणात रोहिणी असे म्हटले जाते. तर तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सदृढ आणि योग्य आरोग्य मिळते. तर बघा, अशा प्रकारे या वयोगटातील मुलींची आपण पूजा केल्याने अशा प्रकारचे सर्व फळांची प्राप्ती आपल्याला होते. आणि त्याचबरोबर प्रत्येक वयोगटातील मुलगी ही तितकीच महत्त्वाची आहे अशी सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली आहे. आणि त्याचबरोबर बघा, कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे म्हणजे आपली आयत्या वेळी धावाधाव होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी आणि त्या खुश होतील. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध आणि पाणी घालून त्यांचे आपण स्वागत करावे. त्यांना आदराने घरात आणावे. मग त्यांना हळदी कुंकू लावावे, त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मग मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ असावा.
बाल्यस्वरूपातील देवींचे पूजन हे एका व्रताप्रमाणेच आहे. तर या पूजनाद्वारे मातेची सेवा सुद्धा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि आपली सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, अशा नवरात्रीमध्ये कन्या पूजनाने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन धान्य भरभरून राहते आणि माता दुर्गेचा आपल्या घरावर अखंड आशीर्वाद प्राप्त राहतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला पूजा अर्चा करायची आहे आणि कुलदेवीच्या नावाने सुद्धा आपल्याला एखादी कन्या जेवू घालायची आहे. यामुळे कुलदेवतेचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो आणि कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये माता दुर्गांच्या या नऊ रूपांची पूजा केल्याने माता दुर्गा आपल्यावर प्रसन्न राहते आणि या नवरात्रीमध्ये आपण जी काही सेवा उपासना करत असतो, त्याचबरोबर नऊ दिवसांचा जो आपण उपवास करत असतो, तर या कन्यारूपांच्या पूजनाने या सर्व व्रतांचे फळ आपल्याला मिळत असते. कन्यापूजन हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, कारण बघा, कन्यारूप हे माता दुर्गेचे बालरूपातील रूप मानले जाते. म्हणूनच या नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे अष्टमी किंवा नवमी तिथीला हे कन्यापूजन करावे. मात्र बघा, यावर्षी अष्टमी आणि नवमी तिथी ही एकाच दिवशी आलेली आहे, म्हणूनच आपल्याला अकरा ऑक्टोबर रोजी हे कन्यापूजन करायचे आहे. आणि हे कन्यापूजन आपण सकाळी लवकर सुद्धा करू शकता. मात्र बघा, हे कन्यापूजन तुम्ही जर संध्याकाळी दिवे लागणीला केले तर हे अतिउत्तम, कारण बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ ही संध्याकाळची असते आणि यावेळी केलेले कन्यापूजन हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, कारण या कन्यांच्या रूपाने आपल्या घरामध्ये साक्षात नऊ रूपातील देवींचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. म्हणूनच दिवे लागणीला संध्याकाळच्या वेळी आपण हे कन्यापूजन अवश्य करावे. तर बघा, या कन्यापूजनामध्ये आपण प्रत्येक मुलींना काही छोटीशी भेटवस्तू द्यायची आहे. या भो भेटवस्तूने त्या मुली खुश होतील आणि त्या जर खुश झाल्या तर आपल्या माता दुर्गा देखील आपल्यावर खुश होईल. त्याचबरोबर बघा, या कन्यापूजनाच्या वेळेस आपण त्यांना अवश्य अकरा किंवा एकवीस किंवा तुमच्या ऐपतीप्रमाणे त्यांना दक्षिणा द्यायलाच हवी. कारण बघा, अशा प्रकारे जर दक्षिणा दिली तरच आपली हे कन्यापूजन सफल होते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, जी आपण कन्यापूजन करत असतो त्यातील एका कन्येला आपण तिची ओटी भरल्याप्रमाणे एक नारळ तिच्या ओटीमध्ये घालायचे आहे. तर बघा, जर जर तुमच्याकडे जर नऊ जरी मुली आल्या असतील किंवा त्यापेक्षा जास्त जरी मुला मुली आल्या असतील तर त्यांच्यासुद्धा ओटीमध्ये जर तुम्हाला नारळ घालणे शक्य झाले तर प्रत्येक मुलींना तुम्हाला नारळ अर्पण करायचे आहे. कारण बघा, कुठल्याही पूजेचे प्रथम आपल्याला नारळ लागत असते आणि नारळाच्या ओटीनेच आपण या कुठल्याही कार्याची सांगता करत असतो आणि ओटी भरल्यासारखे आपल्या घरातून होत असते. म्हणूनच आपण प्रत्येक मुलींना हे नारळ अर्पण करायचे आहे आणि त्यांच्या पाया पडायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे हे कन्यापूजन केल्याने साक्षात भगवती आईचा, माता दुर्गेचा आणि आपल्या कुलदेवतेचा आपल्या घरावर, कुटुंबावर तिचा कृपाशीर्वाद राहतो. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व व्यक्तींची प्रगती होते.
म्हणूनच शारदीय नवरात्री उत्सवामध्ये कन्यापूजनाला अतिशय महत्त्व आहे. तर हे कन्या पूजन आपण अवश्य करावे. तर बघा, अशा प्रकारे या नवरात्रीमध्ये कन्या पूजन कसे करावे आणि का करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.